मराठा साम्राज्याच्या राणी अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. अहिल्याबाईंचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगरच्या जामखेड तालुक्यातील चोंडी येथे झाला. अहिल्याबाई या चोंडी गावचे पाटील मानकोजी शिंदे व सुशीलाबाई यांच्या कन्या होत्या. वयाच्या 8व्या वर्षी ती होळकर कुटुंबात सून झाली आणि नंतर एक कुशल, शूर, तत्वज्ञानी राणी म्हणून ओळखली जाऊ लागली. त्या कारकिर्दीत अहिल्याबाईंकडे पतीला मदत करण्याचे अद्भुत धैर्य आणि विलक्षण प्रतिभा होती. पती खंडेरावांनाही ती सतत प्रोत्साहन देत राहिली. कुंभेरच्या लढाईत खंडेराव होळकरांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी त्यांना सती जाऊ दिलं नाही. उलट त्यांनी आपल्या सुनेला सैन्य आणि सरकारबद्दल शिकवले. मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर त्यांनी माळवा प्रांताचा कारभार हाती घेतला. विशेष म्हणजे अहिल्याबाईंनी भारतभर अनेक मंदिरे बांधली. द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक अशी तीर्थक्षेत्र बांधली. लोकांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या अहिल्याबाई अतिशय ज्ञानी होत्या. औदार्य, दयाळूपणा, दया आणि परोपकार हे तिचे काही खास गुण तिच्या न्याय निर्णयासाठी ओळखले जात होते. अशा या महान राणी अहिल्यादेवी यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अशा महान राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सभागृह वारकरी भवन येथे त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी तालुक्याचे माजी आमदार तथा नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299 जयंतीनिमित्त दत्ता गोळेसर, सुभाष कुंभार, बाबूराव सुरवाडकर, अशोक जाधव, रावसाहेब आढाव, दत्तात्रय वायचळे, श्रीकांत जाधव, प्रमोद चोथवे, विजय जाधव, सोमनाथ पावसे, अनिल सरवार, मनोज महात्मे, रवींद्र गिरी, राजाभाऊ घोरपडे, राजेंद्र जगजाप व राजमाता अहिल्यादेवी होळकर वारकरी भवन समितीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी धनगर समाजाचे नेते लक्ष्मणराव बर्गे व शिवाजी शेंडगे, धनगर समाजाचे नवनाथ मुरंडर, संदीप जाधव, एकनाथ देवकर, दीपक सुडके, हरिभाऊ भडांगे, खंडेराव दैने आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज 299 जयंती. राजमाताविषयी आपल्याला सर्वांनाच माहिती, त्यांचं कार्य इतकं महान आणि मोठं कार्य या सृष्टीवर त्यांनी निर्माण केलेलं आहे. हर एक माणसाच्या जीवनात आदर्श राहील असं कार्य त्यांनी केलेलं आहे. आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी खूप आदर आहे आणि हा आदर पिढ्यानपिढी राहील, पुढच्या येणाऱ्या पिढीला त्याची प्रेरणा मिळेल. आजच्या या वारकरी भवनमध्ये आपण आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना दिली आणि उपस्थित सर्वच सिन्नरकर या आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद देतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आज 299वी जयंती संपूर्ण भारतभर या ठिकाणी देश साजरा करत आहेत. त्याचप्रमाणे आपणही सिन्नर या ठिकाणी आज वारकरी भवनामध्ये ही जयंती आदरणीय राजाभाऊ वाजे व सगळ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरी केली. मी संपूर्ण देशवासियांना व सिन्नरकरांना अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. तसेच पुढची 300वी जी जयंती आहे ती आपण नक्कीच या ठिकाणी मोठी आणि उत्साहात साजरी करू.
आज 31 मे 199व्या श्री अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी वारकरी भवन येथे भावी खासदार माननीय राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते अहिल्यादेवींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपण साजरी केली. या कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवरांचे मी वारकरी भवन व श्री विठ्ठल मंदिर सेवा समितीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि अहिल्यादेवींचा आदर्श घेऊन ज्या वक्त्यांनी आता आपल्याला सांगितले त्या पद्धतीने आपण सर्वजण मार्गक्रमण करू आणि या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर यांना त्रिवार मानाचा मुद्रा.
जयंतीनिमित्त सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
उपस्थित माझे बंधू भगिनी, आज अहिल्याबाई होळकर आपल्या या 299व्या जयंतीनिमित्त सर्व आपण उपस्थित झालात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल सर्वांचे अभिनंदन. आणि अशीच जयंती, आपल्या अहिल्याबाईंची जयंती उत्साहाने आणि आनंदाने साजरी व्हावी ही एक अपेक्षा करते आणि सर्वांनी याला सहकार्य करावं हीच विनंती.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 299 जयंतीनिमित्त मी सगळ्यांना खूप खूप अभिनंदन देते. धन्यवाद.
अहिल्याबाई होळकर यांच्या 299वी जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. अहिल्याबाईंचं काम विविध ठिकाणी, काशी या ठिकाणी मंदिरं बांधली, घाट बांधले, पूर्ण भारतभर अहिल्याबाईंनी खूप मोठं काम, खूप मोठं बांधकाम केलेलं आहे. विहिरी, बारवा, पक्ष्यांसाठी पाणी, मनुष्यांसाठी सगळ्या व्यवस्था, अहिल्याबाईंचं भारतभर असं मोठं काम असून त्यांना त्रिवार वंदन करतो.
राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांनी कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता आपल्या भारत देशासाठी खूप मोठे कार्य केले आणि आपल्या जे डोंगर, दऱ्या, मंदिरे ते सुरक्षित ठेवण्याचे काम अहिल्याबाई होळकरांनी केले आणि यानिमित्त मी अहिल्याबाई होळकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.